और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
मागील महापालिकेच्या सत्तेच्या बेरीजमध्ये साई पक्ष ज्याच्याबरोबर त्याची सत्ता असे गणित बनले. आता या साई पक्षाचे बरेचसे नगरसेवक हे भाजपाने खेचून घेतलेत. असं असलं तरी प्रत्येक वॉर्डमध्ये साई पक्षाची सिंधी तसेच मराठी मतांची ताकद आहे. ही बाब लक्षात घेऊन शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांनी साई पक्षाचे प्रमुख जीवन इदनानी यांची गंगाजल येथील कार्यालयात भेट दिली. यावेळी येत्या महापालिका निवडणुकीत दोस्तीचा गठबंधनमध्ये सामील होण्याबाबत चर्चा झाली आहे. यावेळी साई पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी सकारात्मक दाखवल्याचं समजतंय. यामुळे येत्या महापालिका निवडणुकीत साई शिवसेना आणि टीओके अशी त्रिसूत्री भाजप विरोधात लढण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. यामुळे भाजप पुन्हा एकदा उल्हासनगर महापालिकेच्या सत्तेपासून दूर राहण्याची दाट शक्यता आहे. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.